हाय गाईस, आता आम्ही चाललो नाटक बघायला.
हाय गाईज, तर आता आम्ही चाललो वासुदेव बाळवंत फडके यांच्या इकडे.
आता आम्ही पनवेलमध्ये चाललो. आम्ही तुम्हाला तिकडे गाईस, आता आम्ही फायनली आलो आहोत. आम्हाला खूप मज्जा येणार आहे गाईस. कसं भारी इथे.
हाय गाईज, तर आता आम्ही चाललो आहोत.
तिथं आता आम्ही आ- तुम्हाला मध्ये गेलो तर नाटक बघायला.
मी नाटक बघायला आलो वासुदेव बाळवंत फडके.
खूप भारी आहे. बालवंत फडके.
हळू बोल, हळू.
गाईस, तर आता मी आम्ही आल्यावर आता पंधरा तीस मिनिट आमचा चालू होईल.
जास्त.
आणि आमची सोरा आहे आणि इथं आमच्या दिदी समोर बसल्या आणि आम्हाला सीटवर बसल्या.
आम्ही बसल्या सीटवर, आम्हाला हुसकवते
मध्ये हा एक असा एकमेव उपक्रम आहे जो थेट त्यांच्या ऑडियन्सशी कनेक्ट करायला आम्ही सुरू केलेला आहे.
गाईज, आता चालू झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू. तर आम्ही थोडं बघितलं, तिकडे दिसतं. तर आता थोड्या मिनिट वेट करा, थोड्या मिनिटात ते दिसणार आहे.
माहित नाही मला, नाही दिसणार.
तुम्ही थोडा मिनिट.
आमचं फेवरेट गाणे.
सामाजिक विकास मंडळ आणि चांगू काना ठाकूर स्वायत्त महाविद्यालय आणि आम्ही सुद्धा
आता नाटक चालू होतं. एक नाटक संपलं, आम्हाला खूप भूक लागलेली दोघींना, तर आम्ही
बाहेर जाऊन सँडविच खाल्ला आणि आला.
त्याचा एक पार्ट आहोत. अं, आम्ही खरं म्हणजे कल्चरल सेलचा पार्ट आहोत आणि याच आमच्या सांस्कृतिक प्रकोष्ठाच्या कोकण प्रांताच्या संयोजिका अक्षया चितळे
आम्ही बाहेर ठेवलेलं सँडविच दीदीने बनवलेलं, तर आम्ही ते खाऊन आलो. आता आता दुसरं नाटक चालू आहे, तर आम्ही तुम्हाला
पहिलं नाटक कसं वाटलं, काय वाटलं ते सांग.
इकडे सभागृहात उपस्थित आहेत.
आम्ही तुम्हाला दाखवू.
त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजू देत.
आणि तो नाटक एकदम भारी
आणि मी नाट्य
पहिलं नाटक खूप
होता, मला खूप आवडलं.
परिषदेच्या स्मिता मांगे मॅडम
भारी होतं काही, आम्हाला लय
आता
यांना विनंती करतो की
आवडलं.
दुसरं नाटक कसं
हा,
आपल्या हस्ते आपण त्यांचा
असेल मी खूप एक्साइटेड.
आम्ही तुम्हाला दुसरं पण दाखवू.
सन्मान करायचा आहे या ठिकाणी.
एकांकिका होती,
दुसरा
जोरदार टाळ्या होऊन
एकांकिका.
वाला पण म्हणजे
जाऊ देत.
एकांतरा
दाखवू आम्ही तुम्हाला.
एकांकिका.
अं, काल
आणि
एकांतिका असं नाव होता
सांगितल्याप्रमाणे ज्यांचा ज्यांचा इकडे आपण सत्कार करतो
दुसरं नाटक पण चांगलं असेल.
असं आम्हाला वाटतं.
ते सगळे कलाकार मंडळी, इंडस्ट्री
माझ्यामुळे नाही,
झूम कर, झूम झूम कर.
जी त्या पोटाच्या मुळाशी नाळ जोडली गेली ना, म्हणून
तर काही आता आपण एका बघा नाटक बघतो दुसऱ्या शाळेच्या पोराची.
हा, हे आमच्या समोर लाईव्ह चालू आहे.
बघ, पूर्ण लाईटी बंद आहे. तुम्हाला दाखवतो, दाखव ना लाईटी
आता तो अख्ख्या जगाला दाखवून दिलं. आई होण्यासाठी
नको.
बंद आहे.
गर्भाची नाही, मातृत्वाची गरज लागते. आजी आम्हाला मला लहानपणी सांगायची, जगातली सगळ्यात जास्त लेकरांची आई ती.
चालू केलं.
ते दीदीने दिलं बोल.
काहीच तर आम्हाला थंडी वाजत नाही. दीदीने आम्हाला हे दिलंय. या दीदीने ती लास्ट यायला.
लाईट बंद झाल्या ना का मग कोण काही बोलणार नाही.
हा
लाईटी बंद होतात ते सगळं सांग, कसं काय असतं ते.
हा, आणि लाईट बंद झालं, एवढं अमेझिंग वाटते ना ते, लय भारी वाटते. तुम्हाला आम्ही लाईट बंद झालं दाखवतो.
सत्कार करतात.
संपलं.
मनापासून आभार मान्यवरांचे.
पेपर संपला.
चला, ओम लागलेला दिसतोय मागे, म्हणजे सुरू होईल आता एकांकिका.
अगं बोलते तर ऐकत नाही, काय प्रॉब्लेम आहे? अगं नाही.
हाय, मग तुला एकांकिका बघून कसं वाटलं काय?
मला पण असं वाटतं, मला पण बनायचं, मी पण मोठं मोठी होऊन मला एवढं भारी वाटतं ना, मी तर मोठं मोठी व्हायचं, मला बनायचं आहे. मी तुम्हाला मोठी झाल्यावर ना आणि बनलो का मग मी व्हिडिओ काढेल आणि टाकेन, ठीक आहे?
असं वाटतं का तिकडं जावं आणि एकांकिका करावं, किती मजा
हां, त्यांच्यासोबत करावं नाटक असं वाटतं.
किती मजा.
प्रत्यक्षात वाटतं ना, मस्त वाटलं ना, छान.
हां, काही तुम्ही बघू शकता तिकडं सगळे सेटिंग चालू आहे, आम्हाला थोडं थोडं दिसतंय पडदा उघडला.
मग तुला काय
आणि काही हसू पण खूप येतं आणि रडू पण येतं, म्हणजे एवढा हसू रडू दोन्ही पण या कार्यक्रमामध्ये. आणि तुम्हाला एक खास गोष्ट सांगतो, खास खास
मग तुला काय वाटलं पै एकांकिकाची काय वाटलं?
थोडी हालचाल थांबवली तर बरोबर बाल्कनीमध्ये.
गोष्ट सांगतो की आम्हाला हे वाटतं की आम्ही तर मग अशी पहिला जेव्हा चालू होतो तेव्हा आमची जिकडे रडत होते, आम्ही असे काहीच खरंच रडती खरं की झाडे लावा झाडे लागवा, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला ते दाखवलं झाडांबद्दल.
मी नाही रे, काय पण नसते यार. असेच.
अरे खरंच म्हणजे ते झाडां त्या त्यांना मूल नव्हता होईत, मग ते त्यांच्या झाडांना ते असं केलं तसं केलं.
हा, काय पण बनव तुझं तुझं स्टोरी.
अरे खरंच. आणि आम्ही आणि आणि मध्येच आम्ही गाणी पण बोलतो, म्हणजे खूप खूप वाटते.
कोण नाही बघत त्यांचे ब्लॉग.
टीम रेडी?
या रेडी
टीम नाही, ऑडियन्स जोरात.
हो हो.
ग्रेट. पुढची एकांकिका बघूया. एकटेपणा स्वतःला सांभाळता नाही आलं तर मानवी बुद्धी कुठल्या पातळीला जाऊ शकते हे सांगणाऱ्या निशाची ही गोष्ट आहे. सुरू करूया.
निशा
निशा, माझ्या मम्मीचं नाव आहे निशा. माझ्या मम्मी आता येईल इथे सादर करायला.
टाळ्या.
आता लाईट बंद कर, मी घेईन.
गाईस, तर आता आमचं नाटक संपलं, आता आम्ही चाललं काहीतरी खायला, आम्हाला लय भूक लागले. तर आता बघा, तर दिदी जायचं आमच्या, आता आम्ही जाऊ खाली. स्वरा, कसं वाटलं नाटक?
मस्त वाटला, खूप भारी होता नाटक.
दुसरा वाला मला लय आवडला, दुसरा वाला नाटक.
मला पण दुसरा वाला खूप आवडला.
आणि इकडून बघा खाली कसलं भारी वाटतंय.
आणि तो वरचा जो फ्लोअर आहे ना तिथं आमचा होता नाटकचा इकडं. आणि गाईज खूप भारी वाटलं. मी तुम्हाला काय सांगू गाईज, एवढा अमेझिंग होता ना. हा ना, आवाज एवढा काही खूप भारी वाटलं. आता आम्ही काहीतरी खाऊ आणि घरी जाऊ. गाईज आता आम्ही तुम्हाला आता आम्ही खाऊ आणि जाऊ. तुम्हाला आमच्या आता आम्ही खायला आलो होतो आणि आम्हाला बघायचं काय भेटले, किती सा किती भारी रांगोळी काढली ना स्वरा.
हा, रांगोळी मस्त आहे.
काय सांगशील रांगोळीबद्दल?
मला ना ही रांगोळी खूप आवडली. मी अशी बघितली नव्हती एवढी रिअलिस्टिक.
माहिती आहेत का सगळे तुला? एक एक फोटो.
काही तुम्हाला याच्यातला कुठला पण नाही माहीत, कोणच नाही माहीत मला याच्यातला, पण तरी मी तुम्हाला दाखवायचं काम करते. मला याच्यातला कुठलाच नाही, कोणच नाही माहीत. मला आता कसली घाबरतो आणि काही बघा तुम्ही कसला भारी आहे. तुम्हाला हॉल दाखव तुम्हाला हा कसा तुम्ही इकडे पण बघू शकता. काही तुम्हाला हा बघायला कसा वाटला मला आणि हा पण कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा.
हे सगळे हे सगळे
मला इकडे पण बघायचं अजून. म्हणजे तुला हा बघायला मी हा बघायला खूप आपण हा बघितला ना एक तिथं,
हा, शपथ घेतोय की नाही हो, हा हो.
आपण हा बघितला ना
आम्ही हा बघितला आणि हा पण बघितला ना. ना आपण कुठला कुठला बघितला असं वाटतंय.
आणि हा बघितला ना, हा आणि हा बघितला ना आपण. हा पण बघितलेला, हा बघितला ना.
हा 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 बघितला पण आम्ही हे दोन बघितले आता जस्ट, हा आणि हा. मला हा वाला आवडला.
मला हा वाला आवडला.
आणि ह्या ह्या कार्यक्रमाची जी हे होती तिचं नाव होतं निशा आणि माझ्या मम्मीचं नाव पण तेच आहे.
तिकडचं बघितलं.
कुठला? सॉरी काय सॉरी आपलं चुकला.
सॉरी सॉरी, आम्ही इकडे हा वाला आणि हा ना ठीक.
हा आणि हा
हा हा हा आणि हा बघितला आम्ही.
सर आपण कुठला बघितला?
आम्हाला हा वाला
हा मला पण.
एवढे सगळे होते, आपण एवढं मिस केले आणि आपण एवढे लेट आलो, पण आपण तर पहिले आलेलो.
आम्ही मिस केले काही. आम्ही लास्ट दोन बघायला आलो.
लास्टचे दोन.
किती
तर तर गाईज, आता आम्ही आलो आहोत पाणीपुरी खायला. तर आम्ही एक अंकिता तर बघितली, आता आम्ही आलो आहोत पाणीपुरी खायला. तो दाखव.
संजय पान.
हा बोल, नाव नाही
नाव नको घेऊ हेडी.
तिची.
पाणीपुरी करतात.
गाईज, आता मी बर्गर मागवतो.
ए, अजून
गाईज, तुम्हाला लय भारी आहे बर्गर, तुम्हाला काय सांगू. तुम्ही पण यायचं खायला दाखव ग.
गुप्ता सँडविच
फक्त पन्नास रुपयाला बर्गर.
आवडलं तुम्हाला? Seventy nine.
काय आता आम्ही बाजार त्याला फिरत फिरत
आज टाइम.
काही इथं बघा कसले भारी भारी आहेत. दाखवतो काही. आम्ही आलो इथं बाजार फिरायला. आम्ही बाजार फिरायला आलो आहे तिथं. आणि बघा किती स्कूट करत आमच्या ही तिथे सोरा आहे, दीदी आहे, ही आहे दीदी आणि ही पण दीदी आहे. नाही आता आम्ही आम्ही खूप मज्जा करतोय गाई. बघू शकता सोरा बोल, अरे काहीतरी बोल.
आणि आम्ही आताच बर्गर खाऊन बर्गर खाऊन बोलते बर्गर पण खाऊन आलो.
रिक्षा आहे बघ, रिक्षा आहे बघ.
कस
तर गाईज, आता आम्ही घरी चाललो. तर आजचा आमचा दिवस खूप चांगला झाला आणि हे लास्ट आमचा खायचा आजच्या दिवसाचा.
आमची ती एक प्राची दीदीने आम्हाला दिला हा
आणि झाला आता बर्गर बर्गर, वडापाव, सँडविच आणि हे लास्टचा आता.
लय खाला. आणि काही नाटक आणि काही नाटक पण खूप चांगलं होतं.
आणि आता आम्ही घरी चाललो.
तुम्ही पण या, उद्या पण नाटक आहे, उद्या पण आम्ही येणार आहोत.
हा, उद्या पण संडे आहे,
कोण आहे ना
ही
तर आम्ही उद्या पण जाणार आहोत, तुम्ही पण या.
आणि काही तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तशी खूप गर्दी असणार आहे. लाईक
बाय. आणि असेच आमचे ब्लॉग बघत राहा आणि आम्हाला असे सपोर्ट देत राहा.
नाटकाबद्दल सांग काहीतरी.
आणि नाटक पण खूप चांगलं होतं, आम्हाला खूप आवडलं आहे. तुम्ही पण बघायला येऊ शकता.
हा,
भविष्या भविष्यात मला पण बनायचं आहे असं मला वाटतंय.
एकांकिका सादर कर.
एकांकिका सादर करायचं मला पण. म्हणजे तिकडचं जेव्हा चालू होतं ना ते सगळ्यांचं नाटक, तेव्हा मला पण असं वाटत होतं की मी पण जाईन तिकडे, मला पण असं करायला. काय सांगू तुम्हाला काही, एवढी मज्जा आली ना आम्हाला, खूप मज्जा आली.
जे आहे ते सांग.
हा, म्हणजे असं वाटत होतं सगळं खरोखर चाललंय ते ते
डायरेक्ट
हा,
म्हणते,
खरोखरच होता ते सगळा समोर.
ते खरं खरं त्यांच्या समोर करत होते ना एकदम लाईव्ह.
म्हणजे ते.
खरोखर करत होते.
लाईट सगळे बंद.
हा, लाईट बंद सगळा.
तर असं असं एकदम म्हणजे असं भारी वाटत होता.
असं वाटतंय की भविष्यात पण असंच चाललंय म्हणजे आता असं.
हा, असं वाटत होतं.
आधी आम्हाला गरीब ते असे ह्यांचं झाडे लावा झाडे, पण त्याबद्दल आम्हाला काय सांगितलं.
ते पण ते पण चांगला वाटला, बट सेकंड वाला जास्त चांगला वाटला.
हा, त्याच्यामुळे आपल्याला पण काहीतरी शिकायला भेटत होतं असं मला तर वाटतंय. मला वाटतं, तुला वाटतं, तुला काय वाटतं?
मला पण ते
तू काय शिकलीस ना?
हा, खरंच शिकलो, झाडांबद्दल शिकलो, वरच आपल्या मेंदूमध्ये आपण काय विचार ठेवतो ते पण आम्ही शिकलो.
म्हणजे जर आपण आपल्या आपण जे विचार करू ना ते होईल.
त्यामुळे
जर आपण चांगला विचार केला तर आपल्यासोबत चांगलं होईल आणि जर आपण घाण विचार केला तर घाणच होईल.
असं केलं आपलं कधी पण चांगला विचार करायचा.
म्हणून नेहमी चांगला विचार
तर गाईज, आता आम्ही तुम्हाला
नंतर.
बाय.